बिग बॉस मराठी सीझन 6 मध्ये आलेला एक जबरदस्त ट्विस्ट बिग बॉसने केलेली आहे. रोशन म्हणजेच विदर्भाचा डॉन, विदर्भाचा टायगर रोशन भजनकर याची कान उघडणी तर केलेला आहे एक्सपोज प्राजक्ता शुक्रेला. तर मित्रांनो, नेमकी प्राजक्ता शुक्रेला काय एक्सपोज केलेला आहे या व्हिडिओमध्ये आपण सगळं सांगणार आहे. तर मित्रांनो, तुम्हाला माहिती आहे, काल बिग बॉसच्या घरामध्ये एक टास्क झाला. टास्क होता बीबी ट्रान्सपोर्टचा व त्या ट्रान्सपोर्टच्या टास्कमध्ये रोशन भजनकरनी फर्स्ट टाइम आपली ढासू टायगर पर्सनॅलिटी दाखवली. तर मित्रांनो, आधी हा जो ग्रुप होता प्राजक्ता शुक्रे, दीपाली सय्यद, राकेश बापट, हा जो ग्रुप होता त्याच्यामध्ये सागर कारंडे पण इन्व्हॉल्व आहे. तो आधी बोलत होता की रोशन खूप चांगला आहे, रोशन माणूस म्हणून खूप चांगला आहे. आणि ज्यावेळी रोशन हा स्वतःसाठी खेळला तर त्यावेळी आता रोशन ह्या चौघांसाठी खूप वाईट झालेला आहे. तर मित्रांनो, तुम्हाला माहिती आहे की जेव्हा बीबी ट्रान्सपोर्टचा टास्क चालू होता त्यावेळी रोशन भजनकर हा स्वतःसाठी फाईट करत होता की ती जी गोणी आहे ती ओमकारनी नाही तर मी घेतलेली आहे. तर मित्रांनो, तुम्हाला माहिती आहे की हा जो ग्रुप आहे प्राजक्ता शुक्रे अँड the group यांनी सगळ्यांनी ओमकारची साथ घेतली आणि दोन्ही वेळेस यांनी रोशनच्या विरोधात निर्णय दिला. तर मित्रांनो, 2 नंबरची जी गोणी होती ते निर्णय प्राजक्ताचं बरोबर होतं की ती रोशनने घेतलेली नव्हती, पण जो 1 नंबरच्या गुणीचा निर्णय होता तो प्राजक्ता शुक्रेने कम्प्लिटली बायस्ड केला होता आणि ओमकारकडून तिने बायसनेस कडून निर्णय दिला होता. मित्रांनो, हा जो ग्रुप आहे हा ग्रुप दिसताना असं दिसत आहे खूप खूप सोजवळ आहे, चांगला आहे, पण इंटरनली हा जो ग्रुप आहे हा सगळ्यात भामटा ग्रुप आहे. मित्रांनो, असे जे शांतीत राहून क्रांती करणारे लोक असतात ना ते कधीच पुढे येत नाही, पण भामटेपणा यांच्यात कुटकुटून भरलेला असतो. मित्रांनो, सेम असा एक ग्रुप आपल्याला ह्यावेळेस बिग बॉसच्या घरात बघायला भेटतोय, तो आहे प्राजक्ता शुक्रे, दीपाली सय्यद अँड राकेश बापटचा ग्रुप, जो चांगला बनून भामटेगिरी करतोय व सेम भामटेगिरी त्यांनी केलेली आहे रोशन बाबतीत. ज्यावेळी रोशन यांच्यासोबत स्वतःसाठी भांडला, स्वतःच्या व्यक्तिमत्वासाठी, स्वतःच्या खेळासाठी आणि स्वतःने केलेल्या कष्टासाठी जेव्हा रोशन भांडला, त्यानंतर आता मित्रांनो जो रोशन यांना चांगला वाटत होता आता तो रोशन यांना वाईट वाटू लागलेला आहे. मित्रांनो, बिग बॉसच्या भागात तुम्ही लवकरच बघता की प्राजक्ता शुक्रे ही रोशन भजनकरला घरातला कचरा म्हणताना तुम्हाला बघायला भेटणार आहे. हो मित्रांनो, जेव्हा एक डिस्कशन चालू होतं ज्यामध्ये दीपाली सय्यद, प्राजक्ता शुक्रे आणि दिव्या शिंदे हे इन्व्हॉल्ड होते, सोबतच सागर कारंडे साईडच्या बेडमध्ये बसलेले होते. त्यावेळेस प्राजक्ता शुक्रे बोलली की आज जसा रोशन माझ्यावर भडकला, त्यांनी ज्या प्रकारची गोष्ट जी बात माझ्यासोबत केली आत्तापर्यंत माझ्यासोबत त्या पद्धतीने कुणीच बोललेलं नाही. त्यावर मित्रांनो दीपाली सय्यद पण प्राजक्ता शुक्रेच्या गोष्टींमध्ये होला हो बोलताना आपल्याला बघायला भेटणार आहे. त्यावेळी प्राजक्ता शुक्रे बोलते की असे जे लोक बोलतात ना ते मला कचरा वाटतात आणि सध्याला मला रोशन पण घरातला कचरा वाटत आहे. तर मित्रांनो, याच्या आधी पण तुम्ही बघितले आहे की ती अनुश्री मानेला लो क्लास म्हणून तिने बोलून दाखवलं होतं की अनुश्री एक लो क्लास मुलगी आहे आणि आजच्या याच्यात ती आपल्याला रोशन भजनकर म्हणजे विदर्भाच्या डॉनला ती डायरेक्ट ती बोलली की ती घरातला कचरा आहे. तर मित्रांनो, तुम्हाला काय वाटतं की प्राजक्ता शुक्रेने हे जे कचराचं स्टेटमेंट दिलेलं आहे हे बरोबर आहे आणि याच्यावर रोशननी काय प्रतिक्रिया दिली पाहिजे, तुम्हाला काय वाटतं हे आम्हाला कमेंट सेक्शनमध्ये सांगा. व जर तुम्हाला आमचा व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओ लाईक आणि शेअर करा व जर तुम्ही आमच्या चॅनल नवीन असल्यास चॅनलला सबस्क्राईब करा. धन्यवाद.